आई तुळजाभवानी संत शिरोमणी श्री गोरोबा काका आणि भगवंतांच्या चरणी आधी नतमस्तक होते आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या येण्याने माझ्या या प्रचाराला आणि मला खरोखरच बळ मिळालंय फडणवीस साहेब आपली फॉर्म भरताना वाट बघत होतो पण आज आपण आला थँक्यू तुम्हाला माहित नाही की तुमच्या येण्याने केवढं भाषण चुकणार आहे पण एवढं निश्चित बोलते की तुमच्या येण्याने मला वैयक्तिक खूप बळ आणि माझा विजयावरचा विश्वास ठाम झालेला आहे तुम्ही पाठीशी असाल तर ही निवडणूक एक हजार एक टक्का आम्ही जिंकणार आहे आपल्या आमच्या धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब ज्यांनी फॉर्म भरताना म्हणजे मला शब्द आहेत की त्यांनी स स्वतःहून म्हणाले की मी बहिणीसाठी छातीचा कोट करून उभं राहील माझं भाग्य आहे की माझ्या पाठीशी एवढे कणखर भाऊ उभे आपल्या बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय राऊत साहेब ज्यांनी माझी उमेदवारी खेचून आणली आणि पहिल्यांदा ते म्हणाले की ताई फॉर्म तुम्हाला तिकीट डिक्लेअर होताना मी तुमच्या पाठीशी होतो आता तुम्हाला निवडूनच देणार मी खरंच त्यांची ऋणी आहे तुळजापूरचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब सुनील चव्हाण साहेब गोपचडे साहेब त्यांना पहिल्यांदा भेटते खासदार झाल्यावर कॉंग्रॅच्युलेशन्स इथं व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी नेते इथं जमलेले सर्व बार्शी परिसरातील सर्व वडीलधरी मंडळी ग्रामस्थ आवर्जून उपस्थित असलेल्या महिला आज सगळ्यात प्रथम तर मी येत्या सात मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीची उमेदवार महायुती म्हणजे भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट रासप जानकर साहेबांची मनसे राज ठाकरे साहेबांची रिपाई रामदास आठवले साहेबांची स्वाभिमानी पक्ष लौजी शक्ती सेना रयत क्रांतीसेना आणि इतर घटक पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला विक्रमी मताने विजयी करावं ही विनंती करा मी आज आपल्याला करायला आलेले मी जास्त बोलणार नाही मला दोन तीन मला दोन तीन गोष्ट फक्त क्लिअर करायचंय की ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध कोण अशी नाहीच आहे ही निवडणूक मोदीजी वर्सेस राहुल गांधी अशी निवडणूक आहे कोणाला देशाचं पंतप्रधान करायचं कोणाच्या हातामध्ये देश द्यायचा कोण देशाला सुरक्षित ठेवेल कोण देशाला महासत्ता क कर, करण्याकडे घेऊन जाईल ही ठरवणारी निवडणूक आहे आणि मला असं वाटतं मागच्या दोन टर्ममध्ये मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलं आहे मी मोदीजींच्या सगळ्या योजना सांगणार नाही सांगत बसलो तर आपल्याला रात्रसुद्धा पुरणार नाही पण एक गोष्ट निश्चित की करोनासारखं संकट जेव्हा करोना सारख संकट जेव्हा जगावर आलं होत बोलू का करोना सारखं संकट मी पाचच मिनिटं बोलतीये बोलू का इकडे करोनासारखं संकट जेव्हा जगावर आलं होतं तेव्हा मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे वेळ अशी होती की आपली शेजारीण एकमेकींना वाटीभर साखर देत नव्हती आपली मुलं शेतात जात नव्हती अशा वेळेस मोदीजींनी जगातल्या एक नंबर लोकसंख्या असलेल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला पाच किलो गहू ज्वारी तांदूळ दिली एका कुटुंबात जर पाच व्यक्ती असतील तर पंचवीस किलो गहू ज्वारी तांदूळ आली लक्षात घ्या की म्हणजे ही योजना आता पण चालू आहे अजून पाच वर्ष चालणार आहे पण तेव्हा जेव्हा जग बंद होतं तेव्हा मोदीजींनी आपल्याला जे धान्य पाठवलंय त्याचं महत्व जास्त आहे मोदीजींनी आपल्याला दिलासा दिला, दिला की घाबरू नका मी तुमच्या पाठीशी काहीही तुम्हाला होऊ देणार नाही ताप यायचा आपण क्रोसिनची गोळी घ्यायचो चार दिवसांनी डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणायचे करोना झालेला आहे उशीर झाला यायला आणि आता जसे व्हॉट्सअप ग्रुपवर वाढदिवसाच्या शुभेच्छांचे फोटो असतात तेव्हा श्रद्धांजलीचे फोटो मी एवढं रंगून याच्यासाठी सांगते की तो काळ आठवा तो काळ किती भयानक होता आणि अशा वेळेस मोदीजी आपल्या पाठीशी देशाचे मुखिया म्हणून खंबीरपणे उभं राहिले या तापावर औषध काढलं ते भारतात निर्माण केलं आणि आपल्या जगातल्या एक नंबर लोकसंख्या असल्या देशातल्या प्रत्येक वाढी वस्तीवर झिरो टू अठरा बाळापर्यंत ती मोफत लस पोहोचवली दोनशे रुपये जरी लसीची ला किंमत लावली असती आणि एखाद्या कुटुंबात पाच जण असते तर हजार रुपये दे काढून देणं तेव्हा जीवावर आलं असतं मोदीजींनी अमेरिकेकडे हात पसरून आपण जर बसलो असतो तर अमेरिकेने त्यांच्या पूर्ण देशाला लस दिली असती मग आपल्याला दिली असती तोपर्यंत आपले अर्धे वा... वा जण मृत्युमुखी पडले असते मी फक्त ही दोन उदाहरणं दिली की मोदीजींनी आपलं नेतृत्व कसं सिद्ध केलेलं आहे आणि परत एकदा तिसऱ्या टर्मला मोदीजी एक हजार एक टक्का पंतप्रधान होणार आहे महिला म्हणून मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की जे मोदीजींच एक कार्य मला जास्तीत जास्त भावलंय किंवा जे आम्हा महिलांना इम्पॅक्ट केलंय ते म्हणजे बारा हजार रुपये शौचालय दिलेले आहेत पूर्ण जगातल्या एक नंबर लोकसंख्या असल्या देशाला बारा हजार रुपये देऊन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत म्हणजे पहिले पुरुष पंतप्रधान होते पंच्याहत्तर वर्षानंतर ज्यांनी लाल किल्ल्यावरनं स्वच्छ भारत मिशनची घोषणा केली आणि पूर्ण देश हागणदारी मुक्त केला बायकांना फक्त दोन गोष्टी पाहिजे होत्या एक म्हणजे गाव दारूबंदी आणि दुसरी हागंदरी मुक्तता आणि ते काम एक काम मोदीजींनी केलंय आता मोदीजी दुसऱ्या भेटल्यावर मला मी दारूबंदी देशात करा पण आत्ता बोलायला नको ही मागणी नक्की करेल मला वाटतं मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलंय एक हजार एक टक्का मोदीजी पंतप्रधान होणार आहे संसदेमध्ये मोदीजींनी सांगितलंय की येत्या तीन वर्षात ते भारताला तीन नंबरची अर्थव्यवस्था करतायत म्हणजे जपान आणि जर्मनी सारख्या देशाला मागे टाकून आपण तीन नंबरची अर्थव्यवस्था होतोय मी तुम्हाला ह्याच्यासाठी सांगते की मोदीजी तर पंतप्रधान होणारे देश विकासाकडे जाईल पण फक्त आपला प्रतिस्पर्धी उमेदवार जॅक किंवा टॉमी देतो म्हणून जर आपण निवडून दिला तर ही विकासाची गंगा आपल्या बार्शीपर्यंत येणार नाही त्यामुळे हात जोडून विनंती येत्या सात मेला विचार करून मतदान करा आणि मोदीजींनी सांगितलं आहे की त्यांना बहुमत हवं आहे अब्की बार चारस पार कारण त्यांना पहिल्या दोन टर्ममध्ये घेतले नाही त्याच्यापेक्षा क्रांतिकारी निर्णय या टर्ममध्ये मोदीजी घेणार आहेत ऑलरेडी मागच्या टर्ममध्ये मा तीनशे सत्तर कलम आठवणं असो किंवा राम मंदिराची उभारणी असो किंवा मी म्हणेन शौचालय बांधणं सुद्धा हे क्रांतिकारी निर्णय मोदीजींनी घेतलेत पण त्यांना बहुमत हवं आहे तीनशे चौऱ्याण्णवचा जुगाड त्यांनी केला आहे चारशे वी मी आहे त्यामुळे मला दिल्लीला पाठवून आपण मोदीजींना विकास करण्यासाठी त्यांचे हात बळकट करूया मला मा, शेवटचं एवढंच सांगायचं आहे की अर्चना पाटील फक्त माध्यम आहे आपल्या भागातले सगळे नेते आत्ता राऊत साहेबांनी केवढ्या गोष्टी सांगितल्या की सत्तेत आल्यानंतर किती निधी आला आणि कि काय काय करायचं आहे आपल्याला आपली वैरागची एम आय डी सी डेव्हलप करायची आहे पाणी आणायचं आहे या सगळ्या गोष्टी करायला सगळे आमदार खंबीर आहेत म्हणजे आज बा निलंग्याचे आमदार अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत साहेब उमरगा उमरगा लोहारचे ज्ञानराज चौगुले साहेब बसवराज पाटील साहेब रवी गायकवाड सर तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब संभाजी पाटील निलंगेकर साहेब अर्चना पाटील चाकूरकर ताई हे सगळेजण आपापल्या भागाचा विकास करायला खंबीर आहेत अर्चना पाटील फक्त एक माध्यम असणारे एक महायुतीचा खासदार आपण निवडून दिला की हे ताटबानेने हक्काने महायुतीच्या सगळ्या आपल्या राज्यातल्या नेत्यांकडे आणि दिल्लीमध्ये अमित शाह साहेब मोदी साहेब आणि नड्डा साहेबांकडे जाऊन आपापल्या भागासाठी निधी खेचून आणू शकतील त्यामुळे हात जोडून विनंती हा विषय वीस लाख लोकांच्या मतदानाचा विकासासाठीचा आहे एक मतदान केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे फोन सगळ्यांनाच उचलावे लागतात ग्रामपंचायत सदस्यालासुद्धा उचलावे लागतात नाही तर परत निवडून येत नसतो त्यामुळे विचार करून मतदान करा मोदीजींसारखे पंतप्रधान परत परत देशाला लाभत नाही आपलं भाग्य आहे की तिसऱ्या टर्मला मोदीजी आपल्याला पंतप्रधान लाभत आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या धाराशिव मतदारसंघाचा विकास करायचा आहे आणि आपले नेते एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब त्यामुळे पुढच्या पिढीसाठी तुम्ही एक मतदान आज कराल ते पुढची पिढीचा विकास ठरवणार आहे त्यामुळे हात जोडून विनंती येत्या सात मेला घड्याळासमोरचं बटन दाबून भरभरून मतदान करा खासदार झाल्यानंतर मला माहिती आहे मला चिठ्ठी आली आहे शॉर्ट पण राणा मला बोलू दे एक दर, द्या एक मिनिट तर मला एक गोष्ट सांगायची की ना शिर्डीच्या नाशिकच्या साईबाबांच्या चरणी विमान आलं कोल्हापूरच्या अंबाबाईच्या पायाशी विमान आलं नाशिकला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग वणीच्या देवीच्या पायाशी विमान आलं होतं पण माझ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पायाशी आस्थागत ट्रेन आलेली नव्हती राणादादा आमदार झाल्यानंतर त्यांनी राज्य सरकारकडनं आणि वरती मोदीजींना पाठवल्यानंतर तुळजाप सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मंजूर झाली आघाडी सरकारच्या काळामध्ये त्याचा जो राज्य सरकारचा साडेचारशे कोटी रुपये हप्ता होता तो भरला भरायला त्यांना जमलं नव्हतं आणि आता आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्य सरकारचा साडेचारशे कोटी आणि बा केंद्र सरकारचा साडेचारशे कोटी असे नऊशे कोटी रुपयेचा निधी येऊन ते काम चालू झाले आणि दीड वर्षामध्ये माझ्या आई तुळजाभवानीच्या चरणी रेल्वे येणार आहे म, म मी तुम्हाला का सांगते की विकास जर आपण सत्तेत असोल आणि वरती आणि खालती आणि आपला आमदार खासदार असेल तर हा हे विकास शक्य आहे सोळा हजार कोटी सोळा हजार कोटी हे वर किती शून्य मोजायला आपल्याला अर्धा तास लागेल एवढा मोठा निधी माननीय फडणवीस साहेब म्हणजे आपल्या महायुतीच्या सरकारच्या तिन्ही नेते एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब अजित पवार साहेब आणि केंद्रामधनं उजनी धरणाचं पाणी जे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी तेवीस टी एम सी पाणी आरक्षित करून ठेवलं होतं त्याचं साठ टी एम सी पाणी सोळा हजार कोटी रुपये खर्चून बोगद्यानी येत्या जूनमध्ये रामधारा तलावात येणार आहे आणि पुढे ते पूर्ण जिल्ह्यामध्ये धाराशिवमध्ये पास मला माहिती आहे मी धाराशिवचं उदाहरण बार्शीत देते पण सोळा हजार कोटी नऊशे कोटी शक्तीपीठ महामार्गाला बत्तीस हजार कोटी जो मेजरली आपल्या मराठवाड्यात आणि या तुळज धाराशिव मतदारसंघातलं जाणारे हा एवढा मोठा निधी खेचून आणण्यासाठी खासदार दिल्लीला पाठवायचा असतो जॅक टॉमी देण्यासाठी फक्त नाही हे लक्षात घ्या आणि हा निधी आपल्याला खेचून आणण्यासाठी येत्या सात मेला माझ्या घड्याळ चिन्हासमोरील बटण दाबून मला भरभरून मताने विजयी करा एवढं बोलते आणि माझे दोन शब्द संपतो धन्यवाद ताई यानंतर आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य मी तानाजी सावंत साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी अरे काय आवाज आहे सोपतो का जय भवानी भवानी आज भारताचे हिंदू हृदय सम्राट जी ठाकरे साहेब आनंद दिगे साहेब ह्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ह्या बार्शीचं किंवा तमाम महाराष्ट्राचं आराध्य दैवत भगवंत ह्या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचं महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित असलेले राज्यसभेचे खासदार गोपचडे साहेब त्या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांना आपण सात मे नंतर खासदारकीची माळ गळ्यात घालणार आहोत त्या आमच्या अर्चना ताई उमेदवार आमचे आमदार राणा जगजनसिंग पाटील माझे थोरले बंधू बार्शीचे आमदार राजा भाऊ राऊत या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या बार्शी नगर परिषदेचे सर्व नगरसेवक आमचे सुनील मालक ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मिरगणे साहेब आणि आमचे ज्या ज्यांची नावं आता घेणं शक्य नाही असे आमचे सर्व सहकारी आणि हे सगळं असताना ज्याच्यासाठी आपण इथं जमलो ज्यांच्यासाठी आपण ह्या गोष्टीचा उपवाह करत असतो ह्या ठिकाणी जमलेला माझा मतदार बंधू बघिनो शेतकरी बंधू बघिनो नो, नो पत्रकार सांगण्याजोगं बरंच आहे मला तरी वाटतं आमच्या ताईने मला फारसं बोलता येत नाही मला फारसं बोलता येत नाही मला फारसं सांगता येत नाही मला भाषण करू लावू नका असं म्हटले मला वाटतं ह्या धाराशिव जिल्हा लोकसभा मतदारसंघातला ए टू झेड पॉईंट त्यांनी एकही चिठ्ठी समोर न घेसता तुमच्या पुढं त्याचा पाडा वाचून दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या ताईचं आपल्या संपूर्ण बार्शीकरातर्फे अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो कारण परिस्थितीचं भान असणं समस्येचं भान असणं हे गोष्ट वेगळी आणि कुठंतरी भावनिक होऊन आणि समोरच्या व्यक्तींना भावनिक करून मतदान घेणं वेगळं ह्याच्यामधला हा फरक कदाचित दोन उमेदवारातला फरक तुम्हाला आजच ह्या व्यासपीठावरनं दिसलेला आहे विकास विकासाच्या पद्धतीनं चालतो भावना भावनेच्या पद्धतीनं चालतो मी मागही म्हटलं होतं दोन हजार एकोणीसला आम्ही कडवट शिवसैनिक आहोत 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 आणि राहणारच आहोत आणि कडवट शिवसैनिक कधीही कुठल्या सत्तेपुढं कुठल्या आमिषापुढं झुकलेला नाही आणि झुकतही नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून दोन हजार एकोणीसला सुद्धा अशाच पद्धतीचं माननीय उद्धव ठाकरेंनी तत्कालीन मुख्यमंत्री माझ्या हातात कंगण मधलांनी सांगितलं तानाजीराव ही लोकसभेची जागा दारा शिवची तुम्ही निवडून आणायचं आहे तुम्ही सांगेल तो उमेदवार